नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मी आता आहे अणुस्कुरा घाटामध्ये, घाट चढतोय वरती. तर मी आज चाललो आहे तुम्हाला घेऊन आदमापूरला, बाळूमामाच्या सद्गुरू बाळूमामांच्या मंदिरामध्ये. अणुस्कुरा घाटामध्येच येऊन मी इथे व्हिडिओ सुरू केला आहे. तुम्हाला थोडा घाट पण बघता येईल, तर तुम्ही घाट बघा, मी गाडी चालवतो. तर मित्रांनो, फायनली मी आदमापूरला पोहोचलो आहे. मध्ये मी कुठेच थांबलो नाही आणि म्हणून मधलं मी कोणतंच शूट केलं नाही. डायरेक्ट आदमापूरला येऊन पोहोचलो इथे. आताच जस्ट गाडी पार्क केली, या इकडे गाडी पार्क केली, इथे मी गाडी पार्क केली आणि समोर जे आहे ते गेट आहे, तिकडे आपण आता चाललो आहे. चला तर मी तुम्हाला आदमापूरचं देवस्थान जे आहे, मंदिर बाळूमामाचं जे आहे ते तुम्हाला मी दाखवतो.
सारखं भाऊजी आमचं आपण जायचं पंढरपुरात पण पहिले त्यांनीच फेरी घातली आहे मला.
इकडे तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो, दर्शनाच्या लाईनचा मार्ग इकडे आहे. तिथे आपल्याला जायचं आहे, पण आधी इकडे चप्पल स्टँडवरती आपण चप्पल काढून मग दर्शनाच्या लाईनमध्ये आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत. मी आता दर्शनाच्या लाईनमध्ये चाललो आहे. दर्शनाची लाईन कुठून कुठून आहे ते तुम्हाला मी दाखवतो. दर्शनाच्या लाईनमध्ये चालत मी पहिल्या माळ्यावरती आलो मित्रांनो. या साईडला तुम्हाला लाईन दिसते. आज गर्दी नाही अजिबात, त्याच्यामुळे जे एक्स्ट्रा लोक आल्यानंतर हे हॉल आहे तो उघडतात आणि त्या लाईन सुरू करतात. तर ते आता बंद आहेत. आम्ही आता डायरेक्ट कोण गर्दी नसल्यामुळे डायरेक्ट ते त्या हॉलमधनं आता डायरेक्ट बाहेरूनच चाललो आहे आम्ही दर्शनासाठी. तर हॉल क्रॉस करून आम्ही आता बाहेर आलो आहे. जेवायला लाईन बघ. हा, जेवायला लाईन. मी आता मंदिराच्या इथे आलो आहे. मंदिर छान संगमरवरी दगडामध्ये आहे. खूप छान नक्षीकाम त्याच्यावरती केलं तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, आतमध्ये काय आपल्याला व्हिडिओ करता येणार नाही, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरच भेटतो परत. मंदिरामध्ये दर्शन घेऊन बाहेर आलो आहे मी. त्याचबरोबर इथे एक छोटंसं मंदिर आहे, तिथे पण दर्शन घ्यायचं आहे. त्या मंदिराच्या इथे बाळूमामाचा जो भंडार आहे पिवळ्या कलरचा, तो तिथे कपाळाला लावला जातो, तो तुम्हाला बघायला मिळेल.
मित्रांनो, माझं दर्शन वगैरे घेऊन झालं आहे. आता बाळूमामाचं जे मंदिर आहे त्याचा परिसर आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे, मी बघणार आहे. खूप छान परिसर आहे. संगमरवरी दगडाचं मंदिर तुम्हाला इथे बघायला मिळेल. चला मी तुम्हाला मंदिराचा परिसर, आजूबाजूचा जो परिसर आहे तो सगळा तुम्हाला मी दाखवतो.
गार आहे.
नाही,
असं लागेल ना.
पाय भाजतात, गरम आहे. आले की बाळूमामाचा लाडू प्रसाद वगैरे या साईडला मिळतो, इकडे तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर आपण जे नारळ वगैरे आणतो बाळूमामांसाठी, तर ते मंदिरामध्ये न अर्पण करता ते इकडे वेगळी सेड आहे त्या ठिकाणी ते अर्पण केला जातो. त्याचबरोबर अगरबत्ती पण तिथेच अर्पण केली जाते, ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, या ठिकाणी अगरबत्ती पेटवून ठेवल्या जातात. त्याचबरोबर जे समोर सेट दिसते ना तिथे नारळ वगैरे आपण अर्पण करू शकतो.
चला.
दादा, इकडे भंडारा गावाला नेऊ शकतो, घरी नेऊ शकतो.
घ्या, गोड आहे. घ्या साखर. साखर आहे ना, प्रसाद पाहिजे, प्रसाद पाहिजे. घ्या, माहिती प्रसाद घ्या ती. घ्या.
काय काढूया तिकडे पुढे.
इकडे एक काढूया. चला. कोणाला आपण दत्त मंदिर आहे, कोणाला जायचं असेल तर इथं जायचं. काही देवळांचा आपण
चिटकवतात ते आहे ना पैसे.
भजी छान पोट भरला आपण. भजी आहे का काय आहे ती?
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो आदमापूरला, बाळूमामांचं जे देवालय आहे त्या ठिकाणी. तर देवालय आणि देवालयाचा परिसर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.